खानदेशातील कवळण्या गावचा 12 वर्ष वयाचा गोपाळ आपल्या वडिलांसह आणि भावंडांसह बडोद्याच्या राजवाड्यात आला. राजवाड्यात मोठ्या आत्मविश्वासानं उभारलेला हा जो 12 वर्षाचा मुलगा होता, ज्याच्या डोळ्यामध्ये चमक होती, मोठ्या आत्मविश्वासानं तो राणी महाराजांकडे पाहत होता. त्याला राणी महाराजांनी विचारलं, तुम्ही इथं आलात नेमकं कशासाठी? मोठ्या आत्मविश्वासानं शेतकरी पुत्र असलेला, अक्षर ओळख नसलेला 12 वर्ष वयाचा हा पोरगा राणी महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, मी बडोद्याचा राजा व्हायला इथं आलोय. वयाच्या 12व्या वर्षी कळवण्याचा हा गोपाळ बडोद्याच्या राजगादीवरती तिसरा सयाजीराव महाराज म्हणून स्थानापन्न झाला. दत्तक विधान झालं आणि तिथून पुढं 64 वर्ष सयाजीराव महाराजांनी आधुनिक लोकशाहीचा पाया बळकट करण्याचं काम केलं. देशाच्या एकूण राजकीय इतिहासाचा जर आपण वारसा पाहिला तर वाकाटक असतील, चालुक्य असतील, सातवाहन असतील किंवा अलीकडच्या काळामध्ये मराठे असतील, पेशवे असतील, पठाण असतील, लोधी असतील, घोरी असतील, देशातील या सगळ्या राजघराण्यांना मिळालेला जो एकूण काळ आहे, काल मर्यादा आहे, यात सर्वाधिक काळ राज्यकारभार केल्याची नोंद सयाजीराव गायकवाड महाराज यांच्या नावावरती आहे. या थोर युगपुरुषाची जी गौरवगाथा आहे, जिनं आधुनिक लोकशाहीला बळकट केलं, ती नक्की काय आहे आणि 12 वर्ष वयाचा कवळण्याचा गोपाळ सयाजीराव गायकवाड बनला कसा, हाच सगळा प्रवास आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रवी, तुम्ही सगळेजण पाहताय Lantern Marathi. थोरल्या शाहू महाराजांच्या सैन्यामध्ये थोरले बाजीराव पेशव्यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्यानं दिल्लीपर्यंत धडक मारली. मराठ्यांनी मोठं शौर्य गाजवलं आणि या काळामध्ये बाजीराव पेशव्यांसोबत आणखी एक मराठा सरदार होते ज्यांचं नाव दामाजी गायकवाड. हे जे दामाजीराव गायकवाड आहेत हे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील दौडी या गावचे. यांचे मूळ पुरुष नंदाजी. वाघाच्या तावडीत सापडलेली गाय मोठ्या हिमतीनं कवाडा आड लपवली म्हणून यांचं नाव गायकवाड पडलं. नंदाजी या मूळ पुरुषाच्या घराण्यातील पुढचा वारसा अत्यंत शौर्यानं दामाजीराव गायकवाड पुढे घेऊन जात होते. 1761च्या पानिपतच्या युद्धात दामाजीराव गायकवाडांचंही सैन्य होतं. पराभव झाला, सैन्य पांगलं, अनेक जण परागंदा झाले. दामाजीराव गायकवाड कसे बसे बडोद्यापर्यंत पोचले, परंतु त्यांचे धाकटे बंधू प्रतापराव गायकवाड परागंदा झाले आणि खानदेशातील सटाणा परिसरामध्ये जाऊन त्यांनी शेती करायला सुरुवात केली. तिथेच ते स्थायिक झाले.
प्रतापराव गायकवाडांची मुलं काळोजी आणि जावाजी हे सटाणा परिसरात शेती करायला लागले. काळोजीचे नातू भिकाजी यांनी याच परिसरात कळवणा गावाची 101 रुपयामध्ये पाटीलकी, घर, मळा विकत घेतला आणि हे जे बडोद्याचे गायकवाड होते हे कळवण्याचे पाटील झाले आणि कळवणा गावामध्ये स्थायिक झाले. तर इकडे बडोद्यामध्ये त्यावेळी राजगादीवरती होते खंडेराव महाराज. खंडेराव महाराजांना दोन पत्नी होत्या. दोन्ही पत्नींना मूल बाळ झालेलं नव्हतं. दोन्ही पत्नींचं अकाली निधन झालं. त्यामुळे रहिमतपूरच्या माने पाटील कुटुंबातील जमनाबाई यांच्यासोबत सन्माननीय खंडेराव महाराजांनी विवाह केला. या तिसऱ्या पत्नीपासून आपल्याला पुत्र व्हावा त्यासाठी ते नवस सायास करायला लागले. खंडेराव महाराजांना आणखी एक बंधू होते ज्यांचं नाव मल्हारराव. हे मात्र पाताळयंत्री होते, धूर्त होते. त्यांनी खंडेरावांना ठार करण्याचा एकदा प्रयत्नसुद्धा केला आणि या सगळ्या प्रयत्नातून खंडेराव महाराजांनी आपले बंधू असलेल्या मल्हाररावांना तुरुंगात डांबलं, तुरुंगात टाकलं. याच सगळ्या कालावधीमध्ये जमनाबाईंना दिवस गेले. मुलगा होईल अशी अनेकांना अपेक्षा होती, परंतु मुलगी झाली आणि खंडेरावांचं निधन झालं. खंडेरावांचं निधन झालं त्यामुळे बडोद्याच्या गादीवरती आता राजा नाही. अटकेत कैदेत असलेल्या मल्हाररावांना सोडवलं आणि 1871 ते 1875 अशी 5 वर्ष मल्हारराव बडोद्याची गादी सांभाळत होते. मल्हारराव पाताळयंत्री होते. भ्रष्टाचार वाढला, बजबजपुरी माजली आणि या सगळ्या काळात इंग्रजांच्या देखरेखीखाली बडोदा संस्थान काम करत असताना एका इंग्रज अधिकाऱ्यालाच विष पाजून मारण्याचा प्रयत्न मल्हाररावांनी केला. त्या मुंबईच्या गव्हर्नरनी आदेश काढून मल्हाररावांना अटक करण्याचे आदेश दिले. जमनाबाई यांनी एका अल्पवयीन मुलाला दत्तक घ्यावं आणि बडोद्याचा एकूण राज्यकारभार सुरू करावा असे आदेश दिले. त्यावेळी पुण्यात आपल्या मुलीसह राहणाऱ्या 22 वर्ष वयाच्या जमनाबाई मोठ्या सन्मानानं बडोद्यात आल्या आणि आता गादीवरती कोणाला बसवायचं, दत्तक कोणाला घ्यायचं याविषयी चर्चा सुरू झाली, शोधाशोध सुरू झाला. बडोद्यामध्ये त्याचवेळी गायकवाड घराण्यामध्ये एकूण 4 मुलं होती, परंतु ही सगळी मुलं वयानं सज्ञान होती. 25 ते 30 वर्ष वयाच्या आसपास या सगळ्यांचं वय होतं आणि जमनाबाई यांचं वय 22 वर्ष. या आईपेक्षा मुलं मोठी अशी ती सगळी परिस्थिती होती. त्यामुळे मग पुन्हा शोधाशोध सुरू झाली आणि गायकवाड घराण्याची एक शाखा खानदेशात असल्याचा समाचार आला आणि खानदेशात असलेल्या गायकवाड घराण्याच्या या शाखेचा शोध करण्यासाठी ब्रिटिश गव्हर्नरने नाशिकच्या कलेक्टरला थेट तार पाठवली. नाशिकच्या कलेक्टरनी ही शोधाशोध सुरू केली. आपल्याकडे वेगवेगळ्या मंदिरांमध्ये वेगवेगळ्या घराण्यांच्या नोंदी ठेवण्याची पद्धत आजही आहे.
त्या नोंदीनुसार त्र्यंबकेश्वरच्या धोंडोभट शुक्ल आणि नाशिकच्या विनायक भट दीक्षित यांच्याकडे गायकवाड घराण्याच्या नोंदी सापडल्या आणि खानदेशात असलेले हे जे गायकवाड आहेत हे बडोद्याचे कायदेशीर औरसवारस आहेत याला पुरावा मिळाला, पुष्टी मिळाली. कलेक्टर साहेबांनी तात्काळ कवळणा गावाला भेट दिली. गावामध्ये 200 उंबरा असलेल्या गावात कलेक्टर स्वतः आल्यामुळे सगळी चर्चा सुरू झाली आणि काशीराव गायकवाडांना त्यांच्या मुलांसह आणि त्यांच्या भावाच्या मुलासह जिल्हाधिकाऱ्यांनी नाशिकला आपल्या बंगल्यावरती बोलवून घेतलं. दुसऱ्या नंद, गोपाळ आणि संपत या आपल्या तिन्ही मुलांना घेऊन काशीराव गायकवाड जिल्हाधिकाऱ्यांच्या बंगल्यात पोचले. तिथून मुंबई आणि मुंबईहून दुसऱ्या दिवशी बडोद्यामध्ये या मुलांसह सगळेजण बडोद्याच्या राजवाड्यात पोचले. जमनाबाई यांच्यासमोर राजवाड्यामध्ये हे सगळेजण आले आणि राजवाड्यात आल्यानंतर जमनाबाईच्या समोर उभं राहिलेल्या तिन्ही मुलांना त्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. डोळ्यात चमक, मोठ्या आत्मविश्वासानं राजवाड्यात उभं राहून राणी महाराजांसोबत मोठ्या धाडसानं वार्तालाप करणाऱ्या 12 वर्षाच्या शेतकरी पुत्र असलेल्या गोपाळला राणी महाराजांनी प्रश्न विचारला, तुम्ही इथं नक्की कशासाठी आलात हे तुम्हाला माहिती आहे? या 12 वर्षाच्या गोपाळनं मोठ्या आत्मविश्वासानं उत्तर दिलं, हो, मी बडोद्याचा राजा व्हायला इथं आलोय. याच्या डोळ्यामध्ये असलेली चमक, आत्मविश्वास हे सगळं पाहता अक्षर ओळख नसलेला परंतु प्रचंड स्वाभिमानी दिसणारा, प्रचंड आत्मविश्वास असणारा हा मुलगाच आपल्या गादीवरती राजा असायला हवा असा निर्णय जमनाबाई यांनी घेतला आणि 27 मे 1875 साली कळवण्याचा गोपाळ तिसरा सयाजीराव महाराज म्हणून बडोदा नरेश झाला. दत्तक विधान पार पडलं आणि तिथून पुढं 64 वर्ष सयाजीराव गायकवाड यांनी उभ्या देशाला नव्हे तर जगाला आदर्शवत वाटेल अशा पद्धतीचा राजकारभार केला. 1875 ते 1881 या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये सन्माननीय सयाजीराव गायकवाड महाराज यांनी दिवाण राजा टी माधवराव आणि त्यांचे गुरु सन्माननीय AH एलियट यांच्या तालमीमध्ये शिक्षण, समाजकारण, व्यायाम, राजकारण या सगळ्या गोष्टींचे छान धडे घेतले आणि 28 डिसेंबर 1881 साली हा कळवण्याचा गोपाळ बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड म्हणून राज्यकारभार करू लागला. या राजानं या देशात अनेकांना मदत केली. नावच घ्यायची झाली दादाभाई नौरोजी, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी कितीतरी नावं घेता येतील. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या निधनानंतर सावित्रीमाई फुले यांना दरमहा 20 रुपयांची पेन्शन बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड महाराजांनीच सुरू केली होती. सक्तीचं मोफत शिक्षण देशात सगळ्यात अगोदर या बडोदा संस्थानामध्येच सयाजीराव गायकवाड महाराजांनी सुरू केलं होतं.
12 वर्षाचा कळवण्याचा गोपाळ सयाजीराव गायकवाड कसा बनला आणि या सयाजीराव गायकवाडांनी आधुनिक लोकशाहीचा पाया घालून आपल्या सगळ्यांच्या समोर उजेडाची वाट कशी निर्माण करून दिली, हेच पाहण्यासाठी हा व्हिडिओचा छोटासा प्रयत्न. हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधली माहिती आपल्याला कशी वाटली, आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लँटर्न मराठीच्या यूट्यूब चॅनलबरोबरच फेसबुक पेजला देखील लाईक केलेलं नसेल तर करून घ्या. थांबू आपण आत्ता इथे. नमस्कार.